तर ऐकू खरी देवपूजा. ऑक्टोबर 1922मध्ये सविनय कायदेभंग मोहिमेबद्दल काँग्रेसने नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल प्रसिद्ध झाला. कायदेमंडळाच्या निवडणुका लढविणे, त्या जिंकणे, त्यानंतर कायदेमंडळात प्रवेश करणे आणि सरकारला विरोध करणे. हंगामी अध्यक्ष अजमल खान, मोतीलाल नेहरू आणि विठ्ठलभाई पटेल यांचे असे मत होते. तर कायदेमंडळात प्रवेश करण्यास डॉक्टर अन्सारी, चक्रवर्ती राजगोपालाचारी आणि एस कस्तुरीरंग अय्यंगार यांचा विरोध होता. यावरून फेरनाफेरवादी गट काँग्रेसमध्ये तयार झालाय. त्यांच्यात प्रचंड वाद सुरू झाला. अशा परिस्थितीत सुभाषचंद्र आपले राजकीय गुरु दासबाबूंना अगदी निष्ठेनं साथ देत होते. फेरना फेरवादामध्ये दासबाबूंनी मोतीलाल नेहरू, विठ्ठलभाई पटेल, न ची केळकर, हकीम अजमल खान व बॅरिस्टर मुकुंदराव जयकर सत्यमूर्ती यांच्या सहकार्याने काँग्रेस खिलाफत स्वराज्य पक्ष या काँग्रेस अंतर्गत पक्षाची स्थापना केली. या पक्षाच्या प्रचारासाठी दासबाबूंनी बांगलार कथा हे चारपानी वृत्तपत्र सुरू केले. संपादक होण्याचा बहुमान मिळाला अर्थात सुभाषचंद्रांना. ऑक्टोबर 1923मध्ये फॉरवर्ड हे इंग्रजी दैनिक सुरू केले. त्याच्या संचालक मंडळात शरदचंद्र तर दैनंदिन कामाची जबाबदारी सुभाषचंद्रांवर सोपविण्यात आली. मार्च 1924मधील कलकत्ता महापालिकेच्या निवडणुका. सुरेंद्रनाथ बॅनर्जी स्थानिक स्वराज्य खात्याचे आधी मंत्री असताना महापालिका कायद्यात दुरुस्ती करून बरेच अधिकार दिले होते, त्यानुसार घेण्यात आल्या. स्वराज्य पक्षाला त्या निवडणुकीत प्रचंड विजय मिळाला. दासबाबू महापौर बनले. हसन शाहिद सुरावादी उपमहापौर, शरदचंद्र बोस आल्डरमन म्हणून निवडून आले आणि बिनविरोध निवडून आलेल्या सुभाषचंद्रांना मुख्य कार्यकारी अधिकारी करण्यात आले. दैनंदिन प्रशासन त्यांना सांभाळावे लागे. त्यावेळी त्यांचे वय होते अवघे 27 वर्षांचे. लहान वयात मोठे पद मिळाल्यामुळे पक्षांतर्गत हेवा करणाऱ्यांचा गट वाढला. मेवा खाणाऱ्यांची अपेक्षापूर्ती झाली नाही की ते हेवा करायला लागतात.
लहान माणसांनी कितीही मोठे काम केले तरी त्यावेळेस वयाने मोठे असणाऱ्या मंडळींची काहीही तक्रार नसते. तेव्हा ते तरुणांची तोंड भरून स्तुती करतात, प्रसंगी पाठीवर थापही टाकतात. फक्त लहानांना मोठे पद मात्र मिळायला नको. त्या ठिकाणी त्यांची ज्येष्ठता जागी होतंय. मग अचानक पोटात दुखणे, पोटाचे वेगवेगळे विकार सुरू होणे आणि नेमकी त्यांची ही वाईट अवस्था पाहून त्यांच्या सेवाज्येष्ठतेचा विचार केला जातो आणि मग त्यांना महत्त्वाचे पद दिले जाते. त्यानंतर काम करण्याऐवजी काहीही पचत नसताना अविरत खाण्याचा उद्योग ही मंडळी करतात. अर्थात काही कार्यक्षम ज्येष्ठांची माफी मागून हा विचार मांडण्याचे धाडस करतो. सुभाषचंद्रांच्या कार्यक्षमतेचा आवाका लक्षात घेण्याऐवजी फक्त त्यांच्या वयाचा विचार करणे कितपत योग्य? सरकारला ही नेमणूक आवडणार नव्हतीच, कारण स्वतंत्र बुद्धीची आणि अफाट कार्यक्षमतेची माणसं ही गोऱ्या सरकारची मुख्य अडचण होतीच. अशा सर्व कात्रीत सुभाषला आपली कारकीर्द यशस्वी करून दाखविण्याचे आव्हान स्वीकारावे लागणार होते. कुशल संघटन व अहोरात्र मेहनत करण्याची सुभाषबाबूंची तयारी असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली महापालिका प्रशासनाची कार्यक्षमता वाढली. महापालिका सेवक सामान्य माणसांच्या सुखदुःखाशी समरस होत. कोणतेही काम हाती घेतले की ते करताना आपण त्यासाठी किती वेळ देत आहोत याचे भान सुभाषचंद्रांना कधीही नसे. सकाळ होण्यापूर्वीच त्यांना जाग यायची. काम सुरू झाले की मध्यरात्र झाली तरी त्यांना भान नसायचे. देहभान विसरून काम करणे कशाला म्हणतात हे या अहोरात्र तळपणाऱ्या भास्कराकडे पाहूनच शिकायला मिळायचे. लोकांसाठी अहोरात्र झिजणे एवढेच त्यांना माहीत होतंय. 1922च्या दुर्गापूजा उत्सवासाठी प्रत्येक वर्षाच्या परिपाठाप्रमाणे संपूर्ण बोस कुटुंब कोडालियाला जाण्यासाठी निघाले. तिथे येण्यासाठी सुभाषचंद्रांना सर्वांनी आग्रह केला. जानकीनाथही त्यांना म्हणाले, पूरग्रस्तांच्या पुनर्वसनाचं कार्य एका दिवसासाठी थांबवता येणार नाही का? दुर्गापूजा सर्वांनी केली पाहिजे. तेव्हा सुभाष म्हणाले, जिथे निराधार, दुःखी, गरजवंत आहेत तिथे माझी दुर्गापूजा आहे. जनसेवेचे कंकण बांधलेल्या या लोकनेत्याने देवपूजेचं खरं स्वरूप किती बिनतोड शब्दात सांगितलं होतं.
काय शिकावं आजच्या लोकनेत्यांनी या प्रसंगापासून? प्रत्येक प्रसंगाचा फार्स करणे, पैसे देऊन शक्ती प्रदर्शन करणे, बेहिशेबी मालमत्ता जमवून भ्रष्टाचाराचे महामेरू होणे, चारित्र्यहीनता हाच यांचा शृंगार. युवा पिढीला रोजगार मिळू नये आणि ही शक्ती कठपुतली बाहुल्यासारखी वापरता यावी हे जाणीवपूर्वक प्रयत्न. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी याविषयी काही चिंतन होईल का? लोकशाही जनसेवेचे कंकण बांधून व्यवस्था बदलाचे व्रत गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व नेत्यांनी घेतले पाहिजे. शपथविधीच्या वेळेस घेतलेली शपथ वर्तमान स्थितीत किती बेगडी आणि कृत्रिम झाली आहे. भ्रष्ट व्यवस्था बदलासाठी युवा शक्तीने सक्रिय होणे ही काळाची गरज आहे. जातीय समीकरणे आणि बेहिशेबी पैशांच्या उधळपट्टीने लोकशाहीला दासी बनविणाऱ्या लोकप्रतिनिधीला राजकारणातून बाद करण्याचे काम युवा शक्तीच करू शकते. वर्तमान स्थितीतही सुभाषबाबूंच्या विचारांचे लोकनेते आहेत, पण त्यांची संख्या अत्यल्प आहे. भ्रष्ट नेत्यांनी त्यांचा पाठिंबा काढून घेतला तर ते सरकार चालवू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना असंघाशी संघ करून सरकार चालवावे लागते, ही त्यांची व्यवस्था आहे. युवा वर्ग दिशाहीन झाल्यामुळे त्याने भ्रष्ट व्यवस्थेची मानसिक गुलामगिरी स्वीकारली आहे. वास्तविक पाहता वर्तमान स्थितीत तो विचार करू शकेल एवढी शैक्षणिक पात्रता त्याने मिळवली आहे, पण परिवर्तनासाठी नियोजनपूर्वक लढा देऊन बदलाची प्रतीक्षा करण्याची त्याची तयारी नाही. तो व्यवस्थेसोबत राहून तात्कालिक लाभाचा वाटेकरी होत आहे. लोकनेता होऊन जनसेवा करणारा प्रत्येक प्रतिनिधी स्वच्छ व प्रामाणिक असावा. सुभाषबाबूंप्रमाणे देहभान विसरून काम करणाऱ्या लोकनेत्यांना संधी मिळावी. रसातळाला पोहोचलेल्या भ्रष्ट व्यवस्थेला युवा शक्तीचा धाक निर्माण व्हावा. युवकच हा बदल घडवून आणू शकतात. त्यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्ताने काही सकारात्मक बदलाच्या अपेक्षा करूयात. धन्यवाद.